नमस्कार मंडळी, राम राम. मी Prathamesh आणि आमच्या वाडीमध्ये सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त केलेली तयारी तुम्ही पुढीलप्रमाणे पाहू शकता. आणि आमचा दुबे आता कोंडा तोडतोय आणि ह्याला बोलतात एक प्रकारे बांबू पण तुम्ही म्हणू शकता. आणि ह्या बांबूचा उपयोग तर सत्यनारायणाची महापूजा उभी करण्यात येणार आहे. तर सर्वात हा बांबूचे चार तुकडे करून केळीचे जे पासांबे आहेत ते एकदम नीट उभे राहावे ह्यासाठी या बांबूचा उपयोग करणार आहे. तर आता हे पूर्ण तोडतोय बघा कशा प्रकारे. आणि आता त्यानंतर आम्ही आणला जातोय केळीचे खांब, त्या ते कशासाठी ते तुम्हाला पुढे समजेल.
काय व्हिडिओ काढतोय आणि मोठा बनतोय युट्यूबर.
गजब बेइज्जती है।
आणि आता हा केळीचा मोठा पासंबा तोडण्यात आलेला आहे आणि ह्याचा उपयोग तर आम्ही मंदिर उभा करण्यासाठी करणार आहोत. जे आम्ही सत्यनारायणाची महापूजेचं मंदिर बनवायचा प्लॅन आहे त्यासाठी ह्याची सालं लागणार आहेत एक प्रकारे. आणि ती सालं कोणत्या प्रकारे काम करण्यात येईल ते तुम्हाला पुढेप्रमाणे समजेल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एवढंच सांगेन. तर हा मगाशी कोंडा आपण तोडला होता आणि ह्या कोंड्यांचे तुकडे आता उभे करतोय आणि त्याला हे आपण जॉईन करतोय ते म्हणजे पासांबे, म्हणजे आपली सत्यनारायणाची महापूजा. आणि ह्याचा उपयोग आता इथे झालेला आहे. आणि जे आपण केळीचं आणलं खांब ते पुढे याचा उपयोग होईल. इथे हे बघा अजून लावतो एक प्रकारे. आणि याचा उपयोग जे आम्ही केळीचा जो मोठा खांब आणला होता त्याचे सोडले आणि त्या सोडल्यानंतर त्याचे बारीक बारीक कट केले आणि ते आता एक प्रकारे टाचणीच्या सहाय्याने लावायचा प्रयत्न चालू आहे. आणि लास्टला तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि मंदिर बघा कसं होतं ते. नारळाची डिझाईन मंदिरासाठी हा कापतो माहिती. काय बोलतो?
आणि आता फायनली फायनल जो टचअप होता तो झालेला आहे आणि आपली सत्यनारायणाची महापूजा तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आमच्या कोकणामध्ये काय ना काय तयार करतात सत्यनारायणाच्या महापूजेच्या वेळी. आणि हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि इथे आपल्याकडे चालू आहे ती म्हणजे रात्रीची तयारी. आपल्याकडे रात्री असणारे सत्यनारायणाच्या महापूजेचा महाप्रसाद आणि त्याची तयारी चालू आहे. आज पुरी भाजी डाळ भात असं सुंदर असं जेवण तयार करण्यात येतं इथे, एक प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर फुल तयारी चालू आहे आणि रात्रीची सोय मात्र आज आहे आमच्या वाडीमध्ये. बघा सगळेजण एकदम एकजुटीने कामं करतात. इकडे प-, महिला इकडे एक प्रकारे लाटतात पुऱ्या आणि इकडे आमचे जेंट्स लोक पुऱ्या तळतात. हा एवढा पण नाही आहे पण ठीक.
श्री पंढरीनाथ आणि माते की सत्यनारायण महाराज की जय. देतसे दर्शन दर्शन देतसे दर्शन दर्शन सकळाचे नारायण.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी.